मला अतिशय आनंद आहे की स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी सोहळ्याला आरंभ 19ला होतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एक आगळीवेगळी अशी भजन स्पर्धा महाराष्ट्र राज्य लेवलची आज श्री स्वामी समर्थ मंदिर आणि अन्नछत्र विश्वस्त मंडळांच्या वतीने आयोजित केली गेली. मला वाटतं नांदेडात ही अशा प्रकारची भजनाची हे पहिल्यांदाच होत असेल आणि मी काही भजनं ऐकले समोर बसून, मला खूप आनंद झाला. आणि नागपूरपासून संघ इथे आलेले होते आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने त्यांची जी म्हणणं होतं की अतिशय चांगल्या तऱ्हेने या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या पहिलं वर्ष असूनसुद्धा. आणि स्वामीजींची कृपा नक्कीच या मंडळाला आहे आणि येणाऱ्या काळात ही स्पर्धा महाराष्ट्रात नावलौकिक कमवेल आणि भजन याच्यामध्ये पहिली स्पर्धा अशी नावलौकिक मिळेल या स्पर्धेला आणि त्यातून नांदेडचंही नाव वर महाराष्ट्रावर जाईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि या मंडळाला मनापासून अभिनंदन करतो त्यांचं की एक नवीन आगळीवेगळी स्पर्धा त्यांनी या निमित्ताने नांदेडात राबवली.
श्री स्वामी समर्थ. मी ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे आणि हे माझ्यासोबत सुदेशजी मुक्कावार, दोघंही आम्ही स्वामी समर्थ मंदिर व अन्नछत्राचे विश्वस्त आहोत. हा कार्यक्रम करण्यासाठी या नियोजनाची धुरा आम्ही अंगावर घेतलेली आहे. स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा 19 तारखेपासून सुरू होतोय. 19 पासून 26 तारखेपर्यंत हा पुण्यतिथी सोहळा चालू होणार आहे. यामध्ये 19ला केशव महाराज सुकळीकर जे झी टीव्हीवर येतात त्यांचं भागवत कथा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आज जो आम्ही घेतलेला होता उपक्रम तो महाराष्ट्रात मला वाटते नांदेडचा पहिलाच उपक्रम आहे की राज्यस्तरीय भव्य संगीत स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेतली. यामध्ये पहिलं बक्षीस 71,000 रुपये, द्वितीय बक्षीस 51,000 रुपये आणि तृतीय बक्षीस 31,000 रुपये. याशिवाय 4 उत्तेजनार्थ 5-5 हजार रुपयाची बक्षिसं ठेवली. त्याच्याशिवाय उत्कृष्ट गवळण गायक, उत्कृष्ट अभंग गायक, उत्कृष्ट स्वामी समर्थाचं किंवा दत्तगुरूंचं भजन गाणारा गायक आणि उत्कृष्ट मृदंग आणि तबला वादक असे 4 बक्षिसं वेगळी ठेवली. म्हणजे टोटल 11 बक्षिसं या स्पर्धेमध्ये आम्ही ठेवली आणि आज सकाळी 9 वाजल्यापासून ही स्पर्धा चालू आहे. इथे प्रचंड असा रसिकांचा आणि भजन मंडळाचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. हे पहिलंच वर्ष आहे, पण उत्स्फूर्तपणे महाराष्ट्रातून नागपूर, आळंदी, लातूर, परभणी, संभाजीनगर अशा विविध भागातून इथे स्पर्धक आलेले आहेत. पुढच्या वर्षी ही स्पर्धा अजून मोठ्या प्रमाणात होईल अशी अपेक्षा आहे.
आता 19 तारखेपासून दररोज हा भागवत कथा चालू असताना रुक्मिणी स्वयंवराच्या दिवशी सामूहिक विवाह सोहळा, म्हणजे जे गरजवंत लोक आहेत समाजातले, अशा समाजातील गरजवंत लोकांचा विवाह मोफत, त्याला मंदिराकडून आम्ही भांडी कुंडी आणि काही कपडे, संसार उपयोगी भांडी कुंडी असं आम्ही देणार आहोत. हा उपक्रम आम्ही दरवर्षी करतो, त्याप्रमाणे याही वर्षी रुक्मिणी स्वयंवराच्या दिवशी आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर दररोज भागवत कथा झाल्याच्या नंतर सायंकाळी 6 ते 8 महाप्रसाद मंदिरामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे दररोजचे लोक तिथे भोजन करावेत हा त्याच्या मागचा उद्देश आहे. दर गुरुवारी भंडारा आमच्या मंदिरात होतोच, त्याशिवाय गव्हर्नमेंट हॉस्पिटलला म्हणजे विष्णुपुरीच्या रोज अन्नदान केलं जातं.
सर्वांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा. जी टॉकीजवर असणारे केशवगुरु उकळीकर महाराज खूप प्रसिद्ध आहेत. ही पर्वणीच आहे नांदेडकरांसाठी. राज्यस्तरीय स्पर्धा आमच्या मित्रांनी सांगितले त्याप्रमाणे ते झालेलीच नाही आहे आणि उकळीकर महाराज पण इथे कधी आलेले नाही आहेत. त्यामुळे नांदेडकरांना मी आवाहन करतो की ही सुवर्ण संधी त्यांनी सोडू नये, सगळ्यांनी यावं. व्यवस्था खूप छान केलेली आहे, त्यांना उन्हाचा त्रास होणार नाही याची खूप काळजी आम्ही घेतलेली आहे.